हर्णे बंदर जेटीचे काम जलद गतीने पूर्ण करा, मंत्री योगेशदादा कदम यांचे निर्देश. हर्णे बंदर जेटीचे काम हे केवळ विकासाचे नव्हे, तर स्थानिक मासेमार आणि बोट मालकांच्या जगण्याशी निगडीत महत्त्वाचा प्रकल्प आहे. त्यामुळे हे काम जलद गतीने, सुरक्षित आणि नियोजनबद्ध पद्धतीने पूर्ण करणे ही संबंधित विभागांची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी केले आहे. हर्णे बंदर येथील नव्या जेटीच्या कामाची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून चालू असलेल्या कामाचा सविस्तर आढावा घेतला. यावेळी स्थानिक नौका मालक आणि ग्रामस्थांनी यावेळी जेटी परिसरातील काही अडचणी व समस्या मांडल्या. मच्छीमारांच्या सुरक्षिततेला, सोयी सुविधांना प्राधान्य देणे आवश्यक असून नियोजनपूर्वक काम करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. या पाहणीवेळी सहाय्यक आयुक्त मत्स्य रत्नागिरी विभागाचे सागर कुवेसकर, बंदर विभागाचे उपअभियंता मंजुळे, उपनिरीक्षक रामदास गवार, विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोरभाई देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठाचे सदस्य सुनील दळवी, हर्णे सरपंच ऐश्वर्या धाडवे आदी उपस्थित होते.